विट्यातील वृक्षमित्र व सामाजिक कार्याची आवड असणारे बांधकाम व्यवसायातील नामांकित श्री माधव रोकडे यांनी अक्षय तृतीयेपासून एक नवीन उपक्रम राबवला आहे. आंबे, जांभूळ व इतर सर्व फळांच्या बिया आपण फळे खाल्ल्यानंतर टाकून देतो, त्या बिया सर्वांनी एकत्र करून श्री माधव रोकडे यांच्याकडे सुपूर्द कराव्यात. त्या बियांच्यापासून ते छोटे रोपे तयार करून लावणार आहेत. याबाबत आमचे संपादक व प्रतिनिधी श्री राजेंद्र कदम साहेब व श्री अरुण रोकडे यांनी त्यांच्याशी संपर्क साधला. गेल्या दहा वर्षापासून ते विट्यातील प्रत्येक नागरिकांचा व मुलांचा एक छोटंसं रोप देऊन वाढदिवस साजरा करतात. ते रोप जतन करावं एवढीच माफक अपेक्षा त्यांची असते. त्यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
नमस्कार. अक्षय तृतीयेच्या सर्व विटेकरांना मंगलमय शुभेच्छा. अक्षय्य म्हणजे नष्ट न होणारे. असं नष्ट न होणारं असं आपल्याला या भूतलावरती भगवंतानं झाडं दिलेली आहेत, पण माणसानं या झाडांचा पूर्णपणे नायनाट करायचं चालवलेलं आहे. त्याचाच फटका आपण या उन्हाळ्यामध्ये व या मागील सर्व उन्हाळ्यामध्ये पाहिलेला आहे. मित्रांनो, अक्षय तृतीयेला प्रत्येकाच्या घरी आंब्याचा रस काढला जातो. त्याच्यापासून बाजूला होणाऱ्या ज्या कोया असतात त्या जर का आपण वाळवून सुकवून जर का आमच्याकडे सुपूर्द केल्या, तसेच या सीझनमध्ये जांभळं असतात, जांभळाच्या बिया सावलीमध्ये वाळवून जर का आपण आमच्याकडे हॉटेल कोकणकडे ते सुपूर्द केल्या तर त्याची रोपं आम्ही तयार करू व हीच रोपं आम्ही आपणास पावसाळ्यामध्ये लावण्याकरता देऊ व आपण विटा हरित करू. धन्यवाद.